आणि आम्हाला उत्तमरावांना बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यावर मारकडवाडीचं मतदान एवढं कसं वायपट गेलं, वाया का म्हण गेलं.
बर. हा.
मला कवाच मारकडवाडी सोडित नाही.
हा.
तर मशीनचा दोष आहे बरं का. इतकं पळाला इतकं पळाला, पैसे भरण्यापासून मला सगळं माहीत आहे लागा.
हो, तुम्ही होता की आपण पोलीस.
होतोच तर.
हो, गाठ पडली.
म्हणून एवढं इलेक्शन झालं मी आलो का तुमच्याकडं, नाहीतर हे बरं का मी इतके काम केलं उत्तमरावचं की गावात कुणीच केलं नाही एवढं मी काम केलं.
हा.
निवडणूक झाली बर का, गावात उद्या इलेक्शन घ्यायचं ठरलंय,
हो, झाली की. हा.
फिक्स झालंय. म्हणजे मंगळवारी इलेक्शनच आहे. इलेक्शन आहे म्हणजे काय करायचं आहे माहिती आहे का?
हा.
खरंच उत्तमरावला विरोधात गेलोय, मतदान का पडलंय, पीठीचा दोष असेल, फक्त पीठ घालवायचा आहे. फायदा झाला आणि आता तुमचा तोटा झालाय.
काय आमचा तोटा आहे ना, मग आम्ही कशासाठी अपदायचं?
बरोबर आहे. मी सांगतोय म्हणून एवढी बरं अपदा बरे, त्याच्यातनं काय निष्पन्न होणार नाही, फक्त मत येऊन करायचं आहे.
ऐका की, मत कशासाठी करायचं मतदान?
आम्ही सांगतोय म्हणून.